नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मी टेरेस गार्डनमध्ये काही भाज्या लावलेल्या आहेत, त्याचा व्हिडिओ पण माझा अपलोड झालेला आहे आणि भरपूर भाज्या आता त्याला लागलेल्या आहेत. तर मला त्या भाज्या काढायच्या आहेत, काही वांगी, मिरच्या, वाल वगैरे. तर म्हटलं चला आज आपण त्याचा व्हिडिओ बनवू की मला आज काय काय भाजीपाला मिळाला टेरेसवर. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात अगोदर मी ह्या वालाच्या शेंगा तोडतीये. हे वालाचे वेल माझ्याकडे जवळजवळ 2 ते 3 कुंड्यांमध्ये म्हणजे कंटेनरमध्ये मी लावलेले, मोठ्या मोठ्या क्रेटमध्ये आहेत, पुन्हा डब्यात आहेत. त्याचा सविस्तर व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो तुम्ही नक्की बघून घ्या. लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर अशा आपल्याला म्हणजे जास्त शेंगा पाहिजे असतील ना, 4 ते 5 माणसांच्या कुटुंबासाठी साधारण आपल्याला पाव किलो अर्धा किलो एका वेळेस मिळायला पाहिजे. त्याच्यासाठी कमीत कमी 4 तरी वेल तुम्ही लावले पाहिजे, म्हणजे मग आपल्याला त्याचं उत्पन्न चांगलं मिळतं. तर तुम्ही बघू शकता इथे मला आज म्हणजे माझ्या ह्या वेलाला खूप शेंगा लागलेल्या आहेत आणि आत फुलं पण भरपूर आहेत लागलेले आहेत. आणि इतका म्हणजे अजिबात त्याला रोगराई काहीच नाही आहे, म्हणजे एक पण किडलेली शेंग सापडणार नाही यामध्ये. याच्या शेजारीच कारल्याचा वेल आहे, त्याच्यावर मात्र कीड आहे, म्हणजे अळी पडली होती. त्याच्यासाठी मी एक आपलं नीम ऑइल वगैरे स्प्रे केला, पण एवढा फरक नाही पडलेला अजून. तर ते कारले मी बऱ्यापैकी काढून टाकलेत. तसं त्याच्या शेजारीच हा वालाचा वेल आहे, पण इकडे काही त्याचं म्हणजे काही झालेलं नाही आहे, त्याचं लागण त्या रोगाची. तर जेव्हा आपण भाज्या लावतो ना टेरेसवर, खूप नाही मिळत आपल्याला, पण ते आपल्याला पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने पिकवता येतात. आणि ह्या वालाच्या वेलाला तर असे घोसच्या घोस लागतात बघा शेंगांचे, आणि इतका चवदार लागतो ना आपल्याला हा घरचा वाल, कारण की इथे आपण मातीमध्ये काही केमिकल खतं टाकलेले नाही आहे, त्याला काही केमिकल औषधं वापरलेले नाही आहेत, किंवा त्याला आपण काही म्हणजे बूस्टर म्हणा किंवा लवकर येण्यासाठी बरेच शेतकऱ्यांना म्हणजे खरं म्हणजे अगदी नाईलाजाने मारायला लागतात ही औषधं, कारण पूर्णपणे सेंद्रिय शेती खूप अवघड आहे. म्हणजे त्याच्यातनं तुम्हाला काही मिळत नाही, शिल्लकच राहणार नाही काही, कारण एवढा महाग भाजीपाला कोण घेणार ना आपल्याकडं. त्यामुळं मजबुरी म्हणून शेतकऱ्यांना ते मारायला लागतं केमिकल, कारण आता जमिनी पण खूप खराब झालेल्या आहेत. आता हे काटेरी वांगे आहेत माझे, तर हे मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे की हे माझे खूप म्हणजे मार्चमध्ये वगैरे लावलेले वांगे आहेत, फेब्रुवारीमध्ये मला वाटतं ते खराब झाले होते. ते उन्हाळ्यात मी सगळे कट केले होते आणि परत आता ते छान फुटलेत. आणि मागच्या आठवड्यात जवळजवळ मला त्याचे 10 ते 12 वांगे मिळालेले आहेत, आता ह्यावेळेस कमी मिळाले. त्याच्यानंतर हे पांढरे वांगे, आता ह्या वांग्यांची भाजी ॲक्च्युली मी अजून केलेली नाही बरं का. मागे पण मला 2-3 मिळाले, पण माझे ते वायालाच गेले. आणि आज मात्र 7-8 वांगे निघतील, भरपूर वांगी लागलेली आहेत.
हे वांगे पण म्हणजे इतकं दिसायलाच एवढे देखणे दिसतात ना की ते तोडावेशी पण वाटत नाही. त्याच्यानंतर हे आहेत हिरव्या मिरच्या. मिरच्या तर एवढ्या मिरच्या लागलेल्या ना मला कळालं पण नाही. काय होतं, इतकं सगळे झाडं आहेत ना, एवढे बघता बघता प्रत्येक झाडाचं बारकाईने असं निरीक्षण होतंच असं नाही. आणि या मिरच्या पण हिरव्या आणि पानं पण हिरवे, तर त्या पानांच्या आड अशा लपलेल्या असतात, म्हणजे अशा बघायला लागतं झाडवरती करून. माझ्याकडे पूर्वी एक मिरच्याचं झाड होतं, त्याला अशा वरती लागायच्या मिरच्या, पण आता ते नाही राहिलं माझ्याकडे. आणि मिरच्याची रोपं पण मी अजिबात तयार नाही केली किंवा विकत नाही आणलेले. एक आपण जे कंपोस्ट मी करते ना घरच्या घरी, त्याच्यातनं सगळे ह्या कुंड्यांमध्ये उतरलेले आहेत. अजूनही खूप रोपं सापडतील, असं सहज जरी फिरलं तर 9-10 रोपं सहज सापडतील. ते आता उपटून आणि फेकूनच द्यायला लागतात मला. तर अशा ह्या पण मिरच्या पण पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने लावलेल्या आहेत. मिरचीच्या झाडाला खूप ऊन नसले तरी चालतं, म्हणून मी त्या थोड्याशा शेडच्या बाजूने ठेवल्या त्या, पण तिथे ते ना पिवळे पडलं जास्त झाड. काय होतं, पाणी मग कधी कधी जास्त घातलं जातं आणि मग ती माती वाळत नाही पूर्ण आणि मग पानं पिवळे पडायला सुरुवात होती. तर आता मी शिफ्ट केलं आहे त्याला ह्या बाजूला. इकडे थोडंसं ऊन येतं आणि आता जवळजवळ किती दिवसांपासून ऊनच पडत नाही आहे ना, धड पाऊस पण नाही आहे आमच्याकडे आणि धड ऊन पण नाही आहे, अशी मधली कंडिशन आहे. म्हणजे आभाळ, दिवसभर आभाळ, इतकं विचित्र वातावरण झालेलं आहे. आकडी लिंब पण बघा किती छान झाला आहे. हा थंडीमध्ये माझा पण कडीलिंब सगळ्यांचा होतो तसा थोडासा खराब झाला होता, माझा खूप नव्हता झाला, पण त्याच्यानंतर मार्चनंतर त्याच्यामध्ये सुधारणा व्हायला सुरुवात झाली आणि छान वाढला आहे तो आता, अगदी डेरेदार घनदाट झालेला आहे. तर हा कढीपत्ता पण आपल्याला असं जास्त फुटवे येण्यासाठी काय करायचं, त्याचा शेंडा कट करायचा. आता शेंडा कट केल्यानंतर बघा बारकाईने तुम्ही असे खालनं नवीन फुटवे आलेले आहेत. म्हणजे एका ठिकाणी शेंडा कट केला ना तुम्ही, त्याला 2 ते 4 फुटवे येतात. खालच्या जिथून पानं येतात ना त्या नोड एरिया म्हणतात, तिथनं नवीन फांद्या निघतात, नवीन शूट्स. तर म्हणून आपल्याला कुठल्या पण झाडाची छाटणी फार गरजेचं असतं. त्याच्यानंतर हा आहे पालक. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ही ग्रो बॅग दाखवली होती आणि अशीच बनवून पण दाखवली दुसरी. तर एवढा सुंदर पालक आलेला आहे बघा, केवढे पानं झालेले आहेत त्याची. आणि फक्त एक रोप आहे पालकचं, आणि ते पण मी बी नव्हतं टाकलं, दुसऱ्या कुंडीतनं उपटून ते लावलेलं आहे. पालक पण माझ्याकडे बऱ्याच कुंड्यांमध्ये उतरत असतो. आपण जेव्हा घरी भाजीपाला करतो ना, तुम्हाला काही गोष्टींचे परत परत लावायची गरजच पडत नाही, ते म्हणजे बी खरेदी नाही करावं लागत. आणि त्यातल्या त्यात पालक तर एवढा सोपा आहे ना, तुम्ही जर म्हणजे बागकामामध्ये नवीन असाल, तुम्हाला भाजीपाला लावायची हौस असेल किंवा म्हणजे लावायची खूप इच्छा असेल ना, तर तुम्ही सुरुवात पालकपासून करा असं मी तुम्हाला सांगेल. काय फक्त एक 20 रुपयाची पालकचं बी मिळतं, छोटी पुडी, ती आणायची. आणि माती मात्र चांगली सकस माती त्याला पाहिजे. त्याच्यामध्ये भरपूर खत घालायचं, एकतर चांगलं कुजलेलं शेणखत किंवा मग गांडूळ खत. मी हे दोनच वापरते.
बाकी इतर गोष्टी काही लागत नाही. आणि निंबोळी पण माझ्याकडं पण भरपूर घेतलेलीच असते. प्रत्येक कुंडीमध्ये माझ्या माती तयार करताना गांडूळ खत, शेणखत, वाळू आणि निंबोळी पेंड हे घालायचंच घालायचं. आणि जेव्हा फेब्रुवारी मार्चमध्ये भाज्या लावते ना तेव्हा कोकोपीट मिक्स करते. मग ते पण आपल्या मातीमध्ये तसंच पडलेलं असतं ना, मग त्याला परत परत कोकोपीट परत नाही वापरायचं, कारण की आता पावसाळ्यात वगैरे ना ते कोकोपीट पाणी धरून ठेवतं, तर मग ते वाळत नाही कुंड्या लवकर. पालक पण बघा किती छान मिळाला आहे मला, अगदी भरपूर भाज्या मिळाल्या आहेत मला. आता आहे फळांचा नंबर. आता ड्रॅगन फ्रूटला फळं यायला सुरुवात झालेली आहे. बरेच जण सांगतात की आम्ही ड्रॅगन फ्रूटचा वेल लावून खूप दिवस झाले पण फळं येत नाही आहे. तर हे फळं येण्यासाठी त्याच्यावर काय काम करायचं हा माझा व्हिडिओ आता लवकरच येणार आहे. तर 2 ड्रॅगन फ्रूट तर पूर्णपणे पिकलेले आहेत. खूप छान, इतकी सुंदर चव आहे. हे लाल कलरचं ड्रॅगन फ्रूट आहे, आतमध्ये लाल निघतं आणि अजून भरपूर त्याला फळं तयार होत आहेत. तर असे हे दोन ड्रॅगन फ्रूट मला आज मिळालेले आहेत. माझ्या नातवांना फार आवडतात ड्रॅगन फ्रूट आणि फार मधुर चव आहे या ड्रॅगन फ्रूटची आणि कलर पण असा लाल भडक खूप सुंदर आहे. बघा आता किती भाज्या मिळाल्या आहेत मला. अजून एक गोष्ट राहिली आहे, गवती चहा राहिला आहे आज आपला काढायचा अजून. हा गवती चहा पण मला वाटतं मी मार्चमध्ये लावलेला आहे. पहिलं माझा खराब झालं होतं, मग मी बहिणीकडे गेले होते, तिकडनंही बेट आणले आणि ते लावलं आहे. अजून पण एका कुंडीमध्ये आहे. तर असा हा गवती चहा पण आपल्याला रोजच्या चहाला लागतोच, तो पण तुम्ही अशा ज्या आवश्यक गोष्टी आहेत ना आपल्याला त्या तुम्ही घरी नक्की लावा. सगळ्यात पहिलं म्हणजे तुळशीचं झाड लावा, ते जवळजवळ असतंच प्रत्येकाकडे. त्याच्यानंतर कढीपत्ता, त्याच्यानंतर गवती चहा, बेल, असे ठराविक झाडं आपण लावायचे घरी. अगदी गॅलरी जरी म्हणजे बाल्कनी असेल ना छोटीशी तरी पण त्यात लावता येतं. तर बघा आता ह्या सगळ्या भाज्या मला मिळाल्या आहेत आणि ह्या संपूर्ण सेंद्रिय आणि आपण स्वतः लावलेल्या झाडाचे हे फळं खाण्यात किंवा ज्या भाज्या खाण्यात एक वेगळा आनंद असतो आपल्याला, असं मानसिक समाधान मिळतं खूप का अरे वा, आज मी हे काढून माझ्या टेबलवर जेव्हा नेईल ना घरामध्ये तर सगळे घरातले बघतील आणि सगळ्यांनाच खूप आनंद होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा.